तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता पारूने टिफिन सर्व्हिस तर उघडलेलंच असतं. त्यानंतर आता तिला टिफिनची खूप मोठी ऑर्डर आलेली असती. त्यानंतर आता तिला प्रॅक्टिकल पेपरसाठी तिला नागपूरलाही जावं लागतं. तर आदित्य म्हणतो, पारू तू नको टेन्शन घेऊ, मी सगळं हँडल करतो. आणि मग पारू तिकडे प्रॅक्टिकल पेपरसाठी नागपूरला जाते. तर आदित्य आता त्या बायकांकडून सगळं काही करून घेत असतो, मात्र त्याला एक भाजी येत नसती. आता ती भाजी फक्त अहिल्या आणि पारूलाच येत असते. तर आता पारू तर तिथं नसते, म्हणून त्याला अहिल्याकडे इकडं बंगल्यावर यावं लागतं. आदित्य धावतच बंगल्यावर येतो. तिथे मात्र दिशा, दामिनी आणि अहिल्या बसलेले राहते. तेवढ्याच वेळात आदित्य मात्र धावतच तिथे येतो. अहिल्याला सांगू लागतो, आई तुला माहिती आहे ना गं, पारूने तिच्या नावाचं पारू टिफिन सर्व्हिस चालू केलं होतं. आता पारू मात्र सध्या नागपूरला तिच्या प्रॅक्टिकल परीक्षेसाठी गेलेली आहे आणि तिने ना टिफिनची ना खूप मोठी ऑर्डर घेतली होती आई, पण त्याच्यामध्ये काय झालं, एक मेनू म्हणजेच एक भाजी बनवायची होती. आता ती भाजी फक्त दोनच व्यक्ती बनवू शकता, म्हणजे आई एक तर तू आणि एक तर पारू. आता ती भाजी बनवायची होती म्हणून मला ना तुझी खूप गरज लागणार आहे. पारूनेच केलं, हँडल केलं असतं, पण मात्र ती तिच्या प्रॅक्टिकल पेपरसाठी ती नागपूरला गेलेली आहे. मी तुला रिक्वेस्ट करतो. अहिल्या मात्र आता विचारात पडती. जेव्हा याचं काम पडलं तेव्हाच याला याच्या आईची आठवण आली. याच्या अगोदर तर कधी मला विचारतही नव्हता. त्या मुलीच्या नादाला लागून तो तिकडंच राहत होता. मात्र आता दिशा नेहमीप्रमाणेच मध्ये तोंड मारते आणि म्हणू लागते, बाप रे बाप, न्यू सासुमॉम तुम्ही ऐकताय ना आपल्या घरामध्ये काय चालू आहे? चक्क अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनी त्या घाणेरड्या किचनमध्ये जाऊन त्यांच्या हाताने भाजी बनवायची. बापरे बाप, मला तर विश्वासच बसत नाही या गोष्टीवर. आता त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, आई प्लीज खरंच ना पारूने खूप मोठी ऑर्डर घेतलेली, खरंच मी तुला रिक्वेस्ट करतो, चल ना बरं तेवढी भाजी एक बनवून देशील का? पण अहिल्याला मात्र पारूचा खूप राग आलेला असतो, आदित्यचाही खूप राग आलेला असतो, कारण की त्या दोघांनी ना अहिल्याचा खूप मोठा विश्वासघात केलेला असतो. त्यामुळे आता अहिल्या डायरेक्टली आदित्यला सांगू लागते की आदित्य तुला एक गोष्ट सांगू का, माझं ना ठरलं आहे. आता त्यावेळी आदित्यला असं वाटत असतं की आईचं ठरलं आहे म्हणजे आई नक्कीच भाजी करण्यासाठी तिकडे येणार आहे. तर आता अहिल्या म्हणू लागते, मी आज तुझी कुठलीही मदत करणार नाही. आणि अहिल्या डायरेक्ट तिथनं तिच्या रूममध्ये निघून जाते. तर आदित्यला मात्र खूप दुःख होतं. आता त्याला कळत नसतं नेमकं आता भाजी कुणाकडून करून घ्यायची. ती भाजी म्हणलं की दोनच व्यक्ती, म्हणजे एक तर पारू आणि एक ताई, या दोघी व्यक्ती दुसरं कुणालाही भाजी जमतच नाही आहे. आता त्यावेळी ऑर्डर तर घेतलेली, मग ऑर्डर कशी पूर्ण करायची? आणि मी पारूला शब्द दिला आहे, तू नको टेन्शन घेऊ, मी ही ना सगळी ऑर्डर मी माझ्या पद्धतीने हँडल करतो, तू बिनफिकीर राहा आणि तुझा प्रॅक्टिकल पेपर छान दे. आता त्यानंतर दिशा आणि दामिनी तर आदित्यकडेच बघू लागतात. त्यांना तर खूप आनंद होतो की अहिल्याने ना आदित्यची मदत केली नाही. आता एरवी पण त्या दिशाने खूप मोठं चॅलेंज घेतलं आहे की मी त्या पारूचं टिफिन सर्व्हिस बंद करून दाखवीन आणि माझा पण टिफिन सर्व्हिस चालू करीन आणि माझा बिझनेस मी खूप मोठा करून दाखवेल, मी पण एक बिझनेस वुमन बनूनच दाखवेन, असं दिशाने चॅलेंज घेतलेलं आहे. त्याच्यामुळं तर तिला खूपच आनंद होत असतो. आता आदित्य तर खूप खचून जातो. त्याच्या डोक्यात एकच विचार असतो, आता मी नेमकं करू तर काय करू, मला तर काहीच कळत नाही. तर बघूया मित्रांनो, आदित्य नेमकं काय करतो. तर पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.